नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो विंगाच्या मैदानात आणि विंगाच्या मैदानात खरोखर अतिशय सुंदर मैदान आहे आणि बकासूर सोबत कोण पळालाय हे सर्वांच्या कमेंट भरपूर येत होते, कॉल भरपूर येत होते. आणि आज आपण यांच्या मालकापाशी आलोय, बबेडॉन पशी. आज बबेडॉन बकासूर सोबत अतिशय झोप आणि स्पीडने गाडी पळाल्या. बघा दादा, नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव मनोज शेंडगे, मनोज मुरलीधर शेंडगे.
कुठल्या गावचे?
चितळेचं.
शेतीचं. कसं नियोजन झालं होतं आज?
नियोजन झालं होतं मामासोबत.
मामा, किती दिवस वेटिंग होतं तुम्हाला?
वेटिंग तसं होतं, 4 महिने झालं आम्ही बैल मागत होतो.
पण आज
आज नियोजन झालं.
गाडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली.
आज खरोखर आज बकासूर सोबत पळताना कसं वाटतं तुम्हाला काय?
न सांगण्यासारखा आनंद आहे.
आज एक स्वप्न असतं सगळ्यांचंच.
हो, बकासूर सोबत पळायचं.
कसं वाटतं क्षण आज सगळे तुमचे?
आजच होता तेव्हापासून स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालं.
पण खरोखर 8 नंबर गटाला गाडी म्हणणं होती आणि काय स्पीड लागलं सांगशील आज प्रेक्षकांना? खरोखर आज प्रेक्षक तुमच्या बैलासाठी सगळं अजून ते बबेडाव नक्की कोण आहे आज प्रेक्षकांना बबेडावनं दाखवून दिलं की मीच आहे, सांगा जरा.
बबेडॉन ऑलरेडी प्रेक्षकांना माहित होता, पण आता जरा आदत आदतहून दात लावल्यामुळे थोडा गॅपवर होता.
आज त्यांचे मालक आहेत, आज मालक समोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय आज बकासूर सोबत पळून?
छान वाटतंय.
लय दिवस लय माणसाची इच्छा असते बकासूर सोबत, आज तुमचा क्षण आला की आज बकासूर गाडी काय पळाली?
चांगली पळाली.
ह्याच्या आधी कसं नियोजन झालं, कुठे कुठे बैल पळा आपला?
पेडगाव मध्ये पळालाय, परत इकडं जरेवाडीत निशान बरोबर पळालाय.
जरवाडीत पळाला.
ह्याच्या आधी कुणा कुणा नामवंती बैलावर पळाला आपला बबेडॉन?
पहिल्यांदा बैल पळाला आपला निशानभर.
निशानभर.
वाघावच्या निशानभर.
वाघाचे निशान बी 3 टाइम पायात मोडून बी त्यांना भरपूर गाजवलं.
हो.
काय वाटतं निशान सोबत, निशान सोबत तुम्ही पळाला, काय वाटतंय?
हिंदकेसरी बैलाच्या गळ्यात पळून आज बबेडॉन सुद्धा हिंदकेसरी झालेला आहे.
मित्रांनो, बब्या डॉन पण हिंद केसरी झालाय आणि आज
पेडगावला अंतराने गाडी राहिलेली तानाजीची आणि बबेडॉनची.
तानाजीचे.
हो, सीमीला सीमी बी तेवढ्याच अंतराने काढलेला आणि गट पण
त्या गाडीकडे पळत बघत नुसतं बघत राहिलेलं. आज मी बी मैदानात 8व्या गटात मित्रांनो बघायला थांबलेलो, पण खरोखर बब्या डॉन जी करून दाखवलं कारनामा तर सगळ्यांच्या डोळ्याच्या नजरा फेडल्या. पण बब्या डॉन हे जे किती दिवसांनी गॅपनं पळवता तुम्ही बब्याला?
10-15 दिवसाच्या गॅपनच बैल बाहेर काढतो आम्ही.
काय?
महिन्यातनं दोनच मैदान, पण मैदान चांगले करायचे.
मैदान चांगले करायचं. आता खुराक कसा काय कसा?
खुराक काय नाही, डाळ आहे, सातू आहे, आटा असतोय, मका.
पहिरं कसं देतायला?
हं?
पहिरं कसं पळवता, पहिरं कसं देता?
पहिरं आता सगळेच नियोजनाला ट्राय करते ते, ज्याच्याकडे सक्सेस होईल त्याच्यावर असते.
असं नियोजन कोण करतं?
नियोजन सगळीच करते.
सगळेच.
सगळीच मागे येणारी पोरं करते ते, मित्रपरिवार आहे तो सगळेच प्रयत्न करते.
आज खरोखर आज
असं काय नाही की बाबा ह्योच करतोय.
सगळे म्हणजे
सगळे मिळून सगळ्याच्या सल्ल्यानच.
सगळं सगळं असं.
कुणाला ह्या बारक्या पोराला फोन आला तरी त्यांनी पायरा सांगायचा, अमका अमका बैल आहे, पटला तर सगळ्यांनीच नियोजन करायचं आणि पावायचं.
म्हणजे अख्ख्या म्हणजे आपल्या जसा अख्ख्या महाराष्ट्राचा तसा आपला बी बबेडाव सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचा आहे.
हो. हो.
कोणी बी असू दे, तुम्ही नाही म्हणू शकत नाही.
नाही म्हणू शकत.
मित्रांनो, खरोखरच आज प्रत्येक बैलाला बैल दिला पाहिजे, तेव्हाच तो बैल उजेडात येतो की खरोखर नुसतीच मोठी गाडी पळून चालत नाही का, तर बारक्या बैलासनी मी वासरू चांगली भेटली पाहिजे, आज बाबेडामचं त्यांचं 4 महिने झालं स्वप्न होतं की आज बकासूर पळायचं होतं, पण शेवटी आज बकासूरने यांचं स्वप्न पूर्ण केलं. 8 नंबर गटामध्ये गाडी अतिशय तुफानी गाडी पळाली आणि खरोखर मालकाचं मन बी जिंकलं. आता कसं आता सेमीला नियोजन असेल काय?
सेमीला आता काय मोहिल शेठच्या हिशोबानं, मामांच्या हिशोबानं कसं असेल तसं.
खरोखर.
गाडी कशी निघेल त्या हिशोबा.
गाडी निकल तसं त्या हिशोबानं दुई खांदी पळतो बैल आपला.
हो, दुई खांदी बैल पळतो.
कुठं बी पब्लिक पब्लिक.
हो. पब्लिकनं जरा कडन आपण पळवलाच नाही अजून.
कधी अजून?
म्हणजे तशी वेळ झाली नाही आपल्याला पळवायचं.
म्हणजे कडन गाडी कधी तुमची आलीच नाही?
हा.
तुम्ही कधी कधी गाडी पळवलाच नाही?
हो. एकदा आल्या, पण ती जरा फायनल आली होती. पण तेव्हा काय अंदाज आला नाही आपल्याला एवढा.
मित्रांनो, नशिबाचा खेळ आहे सगळा आणि खरोखरच आज माझं बी एक स्वप्न आहे की आज बकासूरनं एक नंबर करावं. आज त्यांच्या बब्या डॉनचं 4 महिन्यानंतर आज बकासूर पेरा झाला, आज त्यांचा बी गुलाल घेऊन घरी जावं, हीच माझं स्वप्न आहे. आता दोन शब्द बोलल्यावर माझ्या चॅनलबद्दल तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.